नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरता भरती निघालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये खूप साऱ्या पदांसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी यासाठी तीन जागा आहेत, पंच्याऐंशी हजार रुपये इतकं मानधन तुम्हाला देण्यात येईल. त्यानंतर आरोग्य निरीक्षक याच्या दोन जागा आहेत, त्याच्यासाठी तीस हजार रुपये प्रति महिना इतकं तुम्हाला मानधन देण्यात येईल. लाईव्ह स्टॉक सुपरवायझरच्या तीन जागा आहेत, याकरता तीन तीस हजार रुपये इतकं तुम्हाला मानधन देण्यात येईल. आणि डॉग पीक कुल यासाठी आठ जागा आहेत, सव्वीस हजार चारशे सत्त्याण्णव रुपये इतकं तुम्हाला मानधन देण्यात येईल. अशा एकूण सोळा जागांसाठी भरती निघालेली आहे. याकरता वयोमर्यादा जी आहे ते अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष इतकी असणार आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे पशुवैद्यकीय अधिकारी पदासाठी बी व्ही एस सी असणं आवश्यक आहे. सहा महिन्याचा किमान अनुभव तुम्हाला असणं आवश्यक आहे. आरोग्य निरीक्षक याकरता तुम्हाला शासनमान्य संस्थेतून आरोग्य निरीक्षक पदविका असणं आवश्यक आहे. यासाठी सहा महिन्याचा अनुभव देखील तुम्हाला असणं आवश्यक आहे. लाईव्ह स्टॉक सुपरवायझरसाठी तुम्हाला किमान पदविका उत्तीर्ण पाहिजे आणि यासाठी सहा महिन्याचा कामकाजाचा अनुभव असणं आवश्यक आहे. डॉग पिक कुल यासाठी चौथी पास असणं आवश्यक आहे. कष्टाची कामं त्याला करता आली पाहिजेत. श्वान संतती नियमन कार्यक्रमामध्ये सहा महिन्याचा त्याला अनुभव पाहिजे. आणि याकरता याच्या सगळ्या जाहिरातीच्या जागा ज्या निघालेल्या आहेत त्यानुसार तुम्हाला त्याचा अर्ज भरायचा आहे आणि या अर्जासाठी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे. इंटरव्ह्यू वॉक इन इंटरव्ह्यू जे आहे ते चार जुलै रोजी सकाळी अकरा वाजता माननीय आयुक्त चौथा मजला पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी पुणे अठरा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि या दिवशी सकाळी रजिस्ट्रेशन मुलाखतीच्या दिवशी सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये तिथं हजर राहायचं आहे आणि त्यानंतर आलेल्या उमेदवारांचा कोणत्या पद्धतीने विचार केला जाणार नाही. आणि याच्यासाठी जे तुम्हाला डॉक्युमेंट द्यायचा आहे त्याचा नमुना तुम्हाला दिलेला आहे. राईट साईड तुमचा फोटो लावायचा आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण त्याची प्रिंटआउट काढायची आहे. मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे डिटेल्स सगळे तुम्हाला देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता की संदर्भ जाहिरातीनुसार तुमचं सगळं नाव नंबर लिहायचा आहे, तुमचा व्यवहाराचा पत्ता लिहिल्यानंतर प्रॉपर तुमचा mobile number, email I D, तुमचं सगळं प्रवर्ग वगैरे, तुम्हाला एकूण किती शैक्षणिक पात्रता आहे, तुम्हाला एकंदरीत कामाचा किती अनुभव आहे, त्या गोष्टी लिहायच्या आहेत. काही गोष्टी सत्य म्हणजे ट्रू कॉपी जोडायच्या आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मार्कशीट वगैरे सगळ्या गोष्टी येतील. सो विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली तुम्हाला नक्कीच कळवा. तसेच Rojgar Katta चॅनलवर नवीन असेल त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ह्या जागांच्या भरतीसाठी तुम्ही अवश्य अप्लाय करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.